ग बघ बघ <clears throat> बघ, याला म्हणतात.
एकच दिवस तर म्हणलं झालं.
<clears throat> तू काय म्हणतो, शादी म्हणजे बरबादी. हे बघ, शादी म्हणजे असा रुबाब असतो, दिसला का? जेवायला काय <clears throat> खायला नरड्यात काय होतंय रो जेवायला मलाच माहिती नाही भाऊ काय असेल, काहीतरी शिळं पाकळं जे असेल ते दिलं तर खायचं आपलं गपचूप.
डाळ फ्राय, डाळ फ्राय, शिरा, पापड.
कालच्या शिळ्या भाकरी आणि परवाचं काय असेल ते आमटी, जे काय असेल ते खायचं आपलं गप भाऊ. गरीब माणूस काय खाणार आहे का नाही? आता हे काय, तुझा चेहरा क्लीन दिसत नाही, बुरकट बुरकट दिसतो. अच्छा अच्छा, ये बात है क्या? रेंज गेली भावा, रेंज. थांब एक मिनिट होल्ड कर. नेटवर्क गेलंय, नेटवर्क. एक मिनिट होल्ड कर. फ्लाईट मोड मोड फ्लाईट मोडमध्ये टाकून काढावं लागेल, रेंज गेल्यामुळे तसं होतंय. एक सेकंडमध्ये मी फ्लाईट मोड मोडवरती टाकून काढू का मोबाईल? हां, गरम झालाय मोबाईल आपला. मोबाईल गरम झालाय ना, त्याच्यामुळे ते रेंज गेली आपली. थांबा एक मिनिटं, ॲडजस्ट करा एक दोन मिनिटं फक्त, मी चहा पिऊस तर.
ना पावसाच करायचं लागेल की सगळ्यांना.
काय म्हणला तू आत्ता? माझी तुझी रेशीम काय?
<laughs>
माझी तुझी काय काय ते नाव काय त्या मराठी नाटकाचं? दत्तात्रय दादा नमस्कार.
आणि त्याची रेशीम.
रेशीम रेशीम काय?
तसं नको बोलू रे, माणसं ऐकतात ना भैया, तसं नाही करायचं.
रेशीम गाठ. चहा चहा पितोय चहा. दत्तात्रय दादा चहा पितोय. संकल्प गवळी नमस्कार दादा, कसं आहेस भावा? Welcome, पुन्हा एकदा स्वागत आहे तुझं आपल्या लाईव्ह मध्ये. दत्तात्रय दादा आणि संकल्प दादा डबल टॅप करा पटकन पटकन डबल टॅप करा, नंतर विसरून जातो आपण बोलायच्या नादात.
पप्पा पप्पा इकडे.
डबल टॅप म्हणजे लाईक करा, लाईक लाईव्हला. नंतर आपल्या गप्पा रंगल्या ना मग आपण लाईक करायचं विसरून जातो.
हम तो चाय पिएंगे, हम तो चाय पिएंगे,
नाही वाटणार.
चाय पिएंगे, हम तो चाय पिएंगे.
खोबरं कोणाला खायचं?
नको मला नको, मोबाईल गरम झालाय माझा. ऐक ना संजना, मला एक ना अं, असं नॅपकिन एखादं थोडंसं ओलं करून दे ना.
आणि एवढं आज जाताना एवढं घेऊन जा. आणि एखादं नॅपकिन मला ओलं करून दे, मोबाईल गरम झालं माझा, तर फाय जीचं नेटवर्क गेलंय. अरे निखिल भावा आलास तू, ये ये, स्वागत आहे तुझं. आपलं फाय जीचं रेंज गल गळपटली भावा, त्याच्यामुळे मला वाटतं असं धुरकट धुरकट दिसत असेल. थांब मी कवर काढतो मोबाईलचं, थांब, गरम झालाय मोबाईल. मित्रा मी एकदम मजेत आहे रे भावा. निखिल दादा लाईक कर टप्प दिशेने.
बघ परीक्षेची छान.
संकल्प भाऊ तुम्ही पण अजून लाईक नाही केले, पट दिशेने लाईक करा. मोबाईल चांगलाच तापलाय राव भावांनो,
किती छान बघ परीक्षेत.
चांगलाच गरम झालाय ना, त्याच्यामुळे फाय जीची रेंज गायब झाली. संकल्प भाऊ परत एकदा सेड हाय केलंय, म्हणजे हॅलो म्हणतात भाऊ. निखिल दादा मी एकदम मस्त मजेत कडक. कसा वाटतोय तुला? मला बघून तुला कसं वाटतंय? कडक आहे ना?
लय भारी.
कडक कडक म्हणजे तब्येत म्हणतोय बरं का मी, कडक तब्येत. खाओ पिओ मस्त मजे में रहो, आहे का नाही? मोजे में खाओ पिओ आणि मोजे में रहो. मोजा म्हणजे माहिती आहे ना, सॉक्स. दादा केला आहे लाईक, धन्यवाद संकल्प दादा, धन्यवाद. बाकी काय म्हणतो संकल्प दादा? <clears throat> एकदम सुपर आहे. अरे वाह, सुपर से भी ऊपर है हम, किसी से कम नहीं है हम, है का नाही? दत्तात्रय दादा, दत्तात्रय दादा तुम्ही लाईक केलंय का मला ते सांगा आधी. एक काम कर, तू फाय जी म्हणून ॲप आहे तो डाउनलोड कर. एक काम कर, तू फाय जी म्हणून ॲप आहे तो डाउनलोड कर. बरं, त्याच्याने काय होईल? Play store. बरं दादा, मोबाईल फॅनच्या जवळ घर काय धरा, ओला नॅपकिन नका लावू. ओला नॅपकिन आणलाय भाई मी, हे बघ, ओला ओला नॅपकिन आणलाय. मोबाईल दोन मिनिटात चिल्ड होईन आपला एकदम मस्त. मग रेंज येते. काल पण तसंच झालं आपल्या लाईव्हमध्ये, मोबाईल तापला की फाय जी रेंज गायब होती. थांबा एकच मिनिट, चांगलाच तापलाय मोबाईल.